एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
अमरावती शहरात पंचवटीवर देशातील दोन मोठे पक्षांनी राजकीय वातावरण पेटवलं आहे.
या ठिकाणी जल्लोष केला जातोय, म्हणून या सरकारचा
काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या गाडीवर soyabean फेकून विरोध केला आहे. राज्यात अतिवृष्टी, ओला दुष्काळ यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला असून हताश होऊन बसला आहे. काही शेतकरी आपल्या पिकांचे अंतिम संस्कार देखील करत आहे. त्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्ष आणि शेतकरी संघटना कर्जमाफीची मांग करत आहे. भाजपकडून विधानसभा निवडणुकीच्या वेळी कर्जमाफीचे आश्वासन देण्यात आले होते,
महाराष्ट्रात आत्महत्याच्या आत्महत्या होऊन राहिल्या. अहो, लहान लहान मुलं आत्महत्या करून राहिले हो. शेतकऱ्याची मुलं भिका मागायला लागले. उद्या अशीच परिस्थिती येईल की शेतकऱ्याच्या.
परंतु आतापर्यंत कर्जमाफी करण्यात आलेली नाहीये. सध्याची स्थिती बघता ओला दुष्काळ आणि अतिवृष्टी देखील घोषित करण्यात आलेले नाहीये, त्यामुळे नुकसान भरपाई देखील मिळाली नाहीये. याकरिता विरोधी पक्षांकडून भाजपवर ताणे कसण्यात येत आहे आणि कर्जमाफीची मांग जोरात सुरू आहे. शहरात आज भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा दौरा असून त्याच दिवशी भाजपच्या विरोधात अमरावती काँग्रेसकडून माजी आमदार यशोमती ठाकूर यांच्या मार्गदर्शनात धडक मोर्चा काढण्यात आला. या पार्श्वभूमीवर पंचवटीवर रवींद्र चव्हाण यांच्या स्वागतासाठी भाजपचे पदाधिकारी उपस्थित असून त्याचवेळी काँग्रेसचा धडक मोर्चा सुरू होता आणि दोन्ही पक्षांमध्ये पंचवटीवर विरोधात नारेबाजी सुरू होती. या दरम्यान पोलिसांसोबत चकमक देखील झाली. भाजपची दादागिरी चालणार नाही, कर्जमाफी झालीच पाहिजे, भाजप जब भी डरता है पुलिस को आगे करता है असे नारे काँग्रेसकडून देण्यात येत होते आणि भाजपकडून मोदी मोदीचे नारे सुरू होते. यावेळी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून काँग्रेसच्या एका कार्यकर्त्याने भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या गाडीला झेंडे दाखवून विरोध दर्शवला.
अमरावती शहरामध्ये शिक्षक मतदारसंघाची पश्चिम विदर्भाची बैठक आहे. त्या अनुषंगाने अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्रीमान चंद्रशेखरजी बावनकुळे, त्याचप्रमाणे आमचे यशस्वी प्रदेशाध्यक्ष माननीय चव्हाण साहेब या ठिकाणी येणार आहे. त्यांच्या स्वागताची तयारी या पंचवटी चौकामध्ये झालेली आहे. सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहे. मला विश्वास आहे या वर्षीचा शिक्षक मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आणि निश्चितपणाने निवडून येणार आहे.
कारण त्या संदर्भातलीच ही संघटनात्मक बैठक सगळे आमदार, खासदार, सगळे अध्यक्ष, महामंत्री, मंडल अध्यक्ष या मीटिंगला उपस्थित राहणार आहे आणि सगळी रूपरेषा या मीटिंगमध्ये होणार आहे. तेव्हा भारतीय जनता पार्टीचा निश्चित विजय आहे असं मी या ठिकाणी अगदी नम्रपणे सांगते.